तर रामराम मंडळी, Bigg Boss Marathi season 5चा सूत्रसंचालकाचा मुद्दा गाजताना दिसतोय. तर पाचव्या सीझनचे प्रेक्षक आतुरतेने वाट बघत होते. पण जेव्हा पहिले 4 सीझन महेश मांजरेकर यांनी होस्ट केल्यानंतर बिग बॉस मराठीचा पाचवा सीझनचा होस्ट बदललाय असं समजल्यानंतर प्रेक्षक वर्गाला मोठा धक्काच बसला. महेश मांजरेकर यांच्या जागी अभिनेता रितेश देशमुख यांची निवड करण्यात आली. आजही प्रेक्षकांचे याबद्दल दुमत पाहायला मिळत आहे. काही प्रेक्षकांना रितेश देशमुख यांची होस्टिंग आवडतीये, तर काहींना मात्र 4 सीझनचे होस्ट असणारे महेश मांजरेकर हे आवडतात. पण आता कलर्स मराठी वाहिनीचे प्रोग्रॅमिंग हेड केदार शिंदे यांनी नुकताच एका चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत रितेश देशमुख यांना होस्ट का बनवलं यामागचं कारण त्यांनी स्पष्ट केलं आहे. केदार शिंदे म्हणतात, हा शो हिट होण्यासाठी होस्ट लागतो रितेश देशमुख सारखा. महेशदादांबद्दल प्रेम जिव्हाळा तर आहेच. जेव्हा ठरलं बिग बॉस मराठीमध्ये तरुण असायला पाहिजे, वयाने तो आत्ताचा असायला हवा, तेव्हा आम्ही रितेश देशमुख यांच्याकडे गेलो. रितेश देशमुख हे स्वतः बिग बॉसचे फॅन असल्यामुळे त्यांनी ती जबाबदारी लगेचच स्वीकारली. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनसाठी फेब्रुवारीपासूनच काम सुरू होती. जूनच्या शेवटच्या आठवड्यात हा शो लॉन्च झाला. केदार शिंदे म्हणतात, हा काळ आमच्यासाठी खूप महत्त्वाचा होता. बिग बॉस मराठीच्या पहिल्या 4 सीझनला प्रेक्षकांचे भरभरून प्रेम भेटले. बिग बॉस मराठीचे पहिले 4 सीझन या सीझनच्या तुलनेत इतके गाजलेले नव्हते. TRPच्या भाषेत बोलायचं झालं तर तेव्हा 1.8 ते 1.7 इतका TRP होता. तर आता बिग बॉस मराठी सीझन 5चा TRP 3.5 ते 3.7 इथपर्यंत पोहोचला आहे. विकेंडपर्यंत तर 4.5 पर्यंत पोहोचलाय. हा या शोमधील खूप मोठा बदल आहे. हे आमच्या टीमचे यश आहे. बिग बॉस मराठी सीझन 5ला मिळालेलं यश हे खरं तर एका व्यक्तीचं नाही असं केदार शिंदे म्हटले. अमोल परचुरे यांच्या मुलाखतीत ते असे बोलले होते.